चंद्रपुरात मुळशी पॅटर्न, कुख्यात गुंडाची भर दिवसा हॉटेलमध्ये निघृण हत्या, टोळी युद्धाचा धोका वाढला. चंद्रपुरात नेमकं काय घडलं हे पाहण्या अगोदर बोल हटके हे आपलं यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. चंद्रपुरात महिनाभरात हत्येची चौथी घटना आज घडली आहे. विशेष म्हणजे भर दिवसा एका हॉटेलमध्ये 5 जणांनी मिळून एका कुख्यात गुंडाची हत्या केली. या हत्येमुळे चंद्रपुरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्न उपस्थित होत आहेत. आरोपींना पोलिसांचं भय राहिलेलं नाही अशी प्रतिक्रिया सर्वसामान्यांमध्ये व्यक्त होत आहे. या हल्ल्यानंतर आता चंद्रपुरात टोळी युद्धाचा धोका वाढलाय. चंद्रपूर शहरात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय, कारण चंद्रपूर शहरात सातत्यानं हत्यांच्या घटना समोर येत आहेत. विशेष म्हणजे या हत्येच्या घटनांना आता तर थेट टोक गाठलाय, कारण चंद्रपुरात आज भरदिवसा एका कुख्यात गुंडाची एका हॉटेलमध्ये 4 जणांनी मिळून हत्या केली. हाजी सरवर असं मृत गुंडाचं नाव आहे. हाजी सरवर हा कुख्यात गुंड होता. तो विदर्भात कोळसा माफिया म्हणूनही कुप्रसिद्ध होता. तसेच त्याच्यावर खंडणी वसुली, हत्या, सुपारी घेऊन मारपीट करणे, आरोपींना शरण देणे असे अनेक गुन्हे दाखल होते. त्याच्यावर तडीपार आणि मोक्काची देखील कारवाई झाली होती. गेल्या काही दिवसापासून तो जेलमधून बाहेर होता. या दरम्यान त्याची आज भर दिवसा चंद्रपुरातील एका हॉटेलमध्ये हत्या झाली. चंद्रपूर शहरातील बिनबा गेट भागात असलेल्या हॉटेल शाही दरबारमध्ये ही हत्येची घटना घडली. आपल्या साथीदारांसह जेवणासाठी पोहोचलेल्या कुख्यात गुंड हाजी सरवर याची आज संध्याकाळी 4 वाजता हत्या करण्यात आली. 5 जणांच्या टोळक्यानं अचानक हॉटेलमध्ये येत गोळीबार केला. या गोळीबारात हाजी सरवरला 2 गोळ्या लागल्या तर त्याच्या एका साथीदाराला एक गोळी लागली. शिवा असं सरवरच्या जखमी झालेल्या साथीदाराचं नाव आहे. 2 गोळ्या लागल्यानंतर हाजी सरवर हा जीव वाचवण्यासाठी हॉटेलच्या किचनमध्ये पळाला, पण आरोपींनी त्याच्या जवळ जात त्याच्यावर चाकूने हल्ला केला. आरोपींनी हाजी सरवरचा गळा चिरला आणि यानंतर आरोपी तिथून पळून गेले. या थरारक घटनेनंतर हॉटेल मालकानं पोलिसांना फोन करून घटनेची माहिती दिली आणि यानंतर पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. या घटनेत गंभीर जखमी झालेला हाजी सरवर याचे रुग्णालयात नेताना निधन झाले, तर या घटनेत शिवा नामक हाजीचा सहकारी जखमी झालाय. दुसरीकडे घटनेनंतर अवघ्या अर्ध्या तासातच या घटनेतील 5ही आरोपींनी पोलिसांपुढे आत्मसमर्पण केलं. हाजी सरवर याचे शव जिल्हा सामान्य रुग्णालयात पोहोचतात तिथे त्याच्या समर्थक आणि नातेवाईकांनी एकच गर्दी केली. जिल्हा सामान्य रुग्णालयात तणावाची स्थिती निर्माण झाल्यानंतर परिसराला पोलीस छावणीचं स्वरूप आलं. 5ही आरोपींकडून देशी बनावटीचे एकूण 4 शस्त्र ताब्यात घेण्यात आले.